मर्सिडीज आपल्या दारी असावी अशी अनेकांची इच्छा असते, जी अनेकदा अख्ख्या आयुष्यातही पूर्ण होऊ शकत नाही. मात्र आम्ही जर म्हणालो की एक घोडा मर्सिडीजपेक्षाही महाग असून तो खरेदी करायचा असेल तर कोट्यवधी रुपये लागतील, तर खरं वाटेल का? पण हे पाहायला मिळालं सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये. अनेक घोडे अनेक ठिकाणाहून इथे आणले जातात, मात्र यंदा चर्चा होती फक्त ब्रह्मोसची. हे क्षेपणास्त्राचं नाव नाहीये, हा आहे घोडा. याची चर्चा होण्यामागे कारण आहे त्याची किंमत, जी मर्सिडीजला देखील लाजवेल, तब्बल पंधरा कोटी. हा देशातील सर्वात महागडा घोडा मानला जातो. ब्रह्मोस हा मारवाडी जातीचा, काळ्या रंगाचा आणि कपाळावर आकर्षक पांढऱ्या पट्ट्याचा अत्यंत राजेशाही ठेवणीचा अश्व आहे. गुजरातचे नागेश देसाई यांच्या देसाई स्टड फार्मवर या घोड्याचे लहानपणापासूनच प्रीमियम पद्धतीने संगोपन करण्यात आलंय. पुष्कर बाजारात या घोड्यासाठी आठ कोटींची बोली लागली होती, तरीही देसाई कुटुंबाने ब्रह्मोस विक्रीला नकार दिला. ब्रह्मोसच्या देखभालीत दररोज पंधरा लिटर दूध, पौष्टिक खाद्य, मसाज आणि ग्रूमिंगसाठी स्वतंत्र मजूर अशा विशेष सोयी आहेत. देसाई स्टड फार्मवर ब्रह्मोसच्या बिल्डिंगमधून आतापर्यंत दहा पिल्ले तयार झाली असून या पिल्लांवर लाखोंच्या बोली लागल्या आहेत.